उत्तमराव जानकर खडा तो मंत्रालय से भी बडा. आणि 100 दिवसाच्या काय आकडेमोड करायची ती करा. या गोरगरीब जनतेच्या कराचा पैसा जातोय कुठं? आणि मग तुम्ही खुर्ची अडवून बसलाय कशासाठी? जर सरकार तुम्हाला चालत नसेल, लोकांचे हिताचे प्रश्न तुम्हाला समजत नसतील, तर हे सरकार काढलं पाहिजे. आणि सोडून ओरडणारा आमदार म्हणून 288 पैकी एकच आहे उत्तमराव जानकर. तुम्हा सर्वांच्या गेल्या अनेक वर्षाचा हा जिव्हाळ्याचा, पोटा पाण्याचा, प्रपंचाचा आणि या दुष्काळी भागातील आजही पाण्याच्या टँकरसाठी झगडणाऱ्या या मायमाऊल्यांच्या हालाकीचा हा प्रश्न कुणीतरी तळमळीनं जीवानिशी सोडवला पाहिजे. कोणाच्या तरी अंतराळाला पीळ पडला पाहिजे, कोणाचं तरी काळीज चिरलं पाहिजे, अंतःकरण पाझरलं पाहिजे. या उद्देशानं आमदार झाल्यानंतर काय करायचं? आणि ही आमदारकीचा उपयोग दुसऱ्या कोणत्या कामासाठी चांगल्या येऊ शकतो? म्हणून मी ठरवलं की या दुष्काळी भागाचं निवडणुकीसाठी या पाण्याचा वापर आणि दुष्काळी जनता कायमच ही बेहाल, यावर कायमस्वरूपी उपाय काढायचा आणि या दुष्काळी भागाला पाणी आणायचं.
आम्हाला 10 पासून.
तेही 100 दिवसाच्या आतमध्ये शिंगोर्णीपर्यंत टेंडर काढायचं.
नवीन नवीन सुरुवात आहे.
हे येणारं पाणी आता पाईपलाईन मधून येणार आहे. आणि याची पाईपलाईन ही शिंगोर्णीपर्यंत 31 डिसेंबर 2026 पर्यंत ती पूर्ण झाली पाहिजे.
हा या पाठीमागचा उद्देश आहे आणि यासाठीच ही पाणी संघर्ष यात्रा. मी स्वतः परवा दिवशी 21 किलोमीटर चाललो, काल 18 किलोमीटर चाललो आणि आज इथपर्यंत येत असताना साधारणतः 5-6 किलोमीटरचं अंतर असेल. या चालण्याचा उद्देश असा आहे की या दराखोऱ्यामधल्या या माणसानं कायमच जीवन जगण्यासाठी संघर्ष केलेला आहे. नाती गोती घरदार सोडून हा जगण्यासाठी पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये गेलेला आहे. शेतीचा सोडा, पण पिण्याच्या पाण्याला आजही टँकर लागावा ही स्वातंत्र्याच्या 75व्या वर्षी अतिशय दुर्दैवी, लाजीरवाणी, किळसवाणी आणि तुमचा आमचा स्वाभिमान घाण ठेवणारी गोष्ट आहे. कोणीतरी लढला पाहिजे, प्राणपणाने या सरकारला झुंजलं पाहिजे. आपल्या हक्काचा अधिकाराचा आहे. श्रेय तुम्ही घ्या, पण पाणी आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. या उद्देशानं कोणाच्या तरी मनामध्ये आलं पाहिजे. आणि म्हणून आमदार होऊन मला 6 महिने झाल्यानंतर मी तिसऱ्याच महिन्यामध्ये दुसऱ्या अधिवेशनामध्ये नीरा देवधरच्या पाण्याचा हा प्रश्न उपस्थित केला. तुम्हाला आता पत्रिका दिली का? त्या पत्रकामध्ये महाराष्ट्र शासनानं काय म्हटलंय? डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील हे आपल्या कृष्णा खोऱ्याचे मंत्री आहेत. त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की तुम्हाला 2733 कोटी रुपये शिंगोर्णीला पाणी नेण्यासाठी लागणार आहे आणि 2026 म्हणजे पुढच्या वर्षीची तरतूद ही 247 कोटी रुपयाची आहे. मित्रांनो, या हिशोबानं पाणी येईल का? साधा हिशोब आहे. 10% रक्कम दिलेली आहे आणि राज्यकर्ते आपल्याला सांगतात तुम्हाला पाणी आम्हीच देणार आहे, आज देणार आहे, उद्या देणार आहे, व्हॉट्सअपमध्ये देणार आहे, आदेश काढणार आहे, फिरवणार आहे. मला त्यांना सांगायचं आहे, या पाण्याच्या विषयानं तुम्ही राजकारण करू नका. काम केल्यानंतर लोक मतं देत असतात. काम कोणी केलंय यालाही महत्व असतं.
असेल आम्ही विरोधकामधला आमदार असता आमचा सरकार तर आमच्याच हाताने घेतलं असतं, ती जरी फोडायची गरज लागली नसते. त्यासाठी 41 वर्ष आपल्याला थांबावी लागली. हा काय छोटा कालखंड नाही. त्याच्या अगोदर स्वातंत्र्यापासून 35 वर्ष आपली गेलेली आहे. पण या दुष्काळी भागासाठी मनापासून लढण्याची गरज होती. जिद्द, ते प्राणपणाला लावणं, त्या ठिकाणी मंत्र्याच्या खुर्चीवरनं सुद्धा त्या मंत्र्याला बसताना हजार वेळा विचार करावा लागेल. या पद्धतीचं वातावरण विधिमंडळ असेल, मंत्रालय असेल, त्या ठिकाणी करणं गरजेची गोष्ट होती. पण तुम्ही अनेक लढायामध्ये गेले, अनेक संघर्षामध्ये सुभाष अण्णाच्या काळापासून यश आलं नसेल, पण त्याच ताकदीनं, जिद्दीनं तुम्ही अनेक वेळा कशाचाही विचार केला नाही. तुम्ही मोहिते पाटील कुटुंबाने आपण वेगळं होतो, त्याही काळामध्ये तुम्ही शर्तीनं झुंजला, प्राणपणानं लढला, पण मित्रांनो यश आलं नाही. आता मात्र यावेळेला तुमच्या लढाईला, तुमच्या जिद्दीला, तुमच्या बरोबर लढण्यासाठी तुमच्या हक्काचा, तुमच्या हृदयातला, तुमच्या मनामनातला, तुमच्या भविष्याचा विचार करणारा आमदार या ठिकाणी तुमच्या सोबतीला आहे. त्यामुळं आता वेळ न दौडता प्रत्येक मिनिट, प्रत्येक दिवस महत्वाचा आहे. आज 3 दिवस झाले यात्रा, अजून 4 दिवसांनी ती कोथळ्याच्या त्या माळावरती सांगता सभा होईल. त्या ठिकाणी आदरणीय विजयदादांच्या अध्यक्षतेखाली ती सांगता सभा आहे. तुम्ही सगळेजण या आणि त्यानंतर 30 तारखेपासून या सरकारचं अधिवेशन चालू होतंय. या अधिवेशनापर्यंत सरकारनं यामध्ये पुनर्विचार करू. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की विखे पाटलांना मी जवळजवळ 15-16 प्रश्न विचारले, का देणार नाही, का तरतूद होत नाही, तुम्ही गोशी खुर्दलाच मग 32,000 कोटी रुपये एका एका वर्षामध्ये का दिले?
ते तुमचे कोण आहेत आणि हा भाग तुमचा कोण नाही, हा तुझा भाव का आणि कशासाठी अशा पद्धतीनं तुम्ही हजारो कोटी अनेक प्रकारचे रस्ते करता? शक्तीपीठासारखा मार्ग आहे, बंगालच्या उपसागरातून 26-26 हजार फुटाची पाईपलाईन लाखो कोटीची करता, मेट्रो बांधता आणि एखादा प्रोजेक्ट सुरू केल्यानंतर एक 10 वर्षामध्ये तो संपला पाहिजे, त्यापेक्षा अधिकचा काळ लागला तर जनतेलाही ते सोसत नाही आणि जो कोणी लोकप्रतिनिधी असेल त्याला सुद्धा हाल हे बघवत नाही. 41 वर्षापूर्वीचा हा प्रकल्प, 30 वर्षापूर्वी ते धरण बांधलं, पाणी साठलेलं आहे आणि 30 वर्ष कॅनलच नाही. ही बाब न पटणारे आहे. आणि तुम्ही माझ्या सभागृहातल्या भाषणामध्ये मी विचारलेल्या प्रश्नामध्ये हे कोणालाही राज्यातल्या पटणार नाही. 30 वर्ष तुम्ही कॅनल काढू शकत नाही, मग राज्य चालवताय कसं? हे कोणासाठी राज्य चालवताय? या गोरगरीब जनतेच्या कराचा पैसा जातोय कुठं? आणि मग तुम्ही खुर्च्या अडवून बसलाय कशासाठी? जर सरकार तुम्हाला चालत नसेल, लोकांच्या हिताचे प्रश्न तुम्हाला समजत नसतील तर हे सरकार काढलं पाहिजे. अशा पद्धतीचं प्रभावीपणानं त्या सभागृहामध्ये तुमच्यासाठी त्या ठिकाणी जीव तोडून ओरडणारा आमदार म्हणून 288 पैकी एकच आहे उत्तमराव जानकर. आणि म्हणून शासनानं सांगितलं आम्ही फेरविचार करू, मला एकच टेंडर पाहिजे आणि 100 दिवसाच्या काय आकडेमोड करायची ती करा, काय तरतूद करायची ती करा, काय फेरविचार करायचा तो करा, मी मात्र थांबणार नाही. माझ्याकडे अनेक मार्ग आहेत. या सरकारला हलवायचं कसं, त्यांची नाकेबंदी कशी करायची, यांनी जर 100 दिवसात टेंडर नाही काढलं तर यांची इज्जत घालवायची कशी? माझे पाठीमागे राज्यातली मीडिया आहे, तुम्ही घाबरू नका.
उत्तमराव जानकर खडा तो मंत्रालय से भी बडा. त्यामुळं आता एक दिवस सुद्धा आम्ही थांबणार नाही. तुम्हाला मुदत आहे 100 दिवसाची, दीपावलीपर्यंतची. आणि जर तुम्ही 100 दिवसामध्ये शिंगोर्णीपर्यंत टेंडर काढलं नाही आणि 31 डिसेंबर 2026च्या आतमध्ये शिंगोर्णीच्या माळावरती पाणी दिलं नाही, आम्हाला खेळवण्याचा, चालवण्याचा, निवडणुका जिंकण्याचा किंवा हा दुष्काळी भाग वापरण्याचा हा खेळ आम्ही आता चालू देणार नाही. कारण तुमच्या डोक्यामध्ये पहिल्यांदा या 5 वर्षामध्ये कोथळ्याच्या माळावरती सोडायचं, पुढच्या 5 वर्षामध्ये भामला सोडायचं, 15 वर्षांनी बिलीवच्या गारवाडमध्ये सोडायचं आणि 20 वर्षांनी शिंगुर्णीला न्यायचं. आम्ही आणलेलंच आहे, तुमच्या डोक्यावर खेळतंय. पण दुष्काळी जनता आता एक वर्ष सुद्धा वाया जाऊ देणार नाही आणि त्यासाठी हा तुमचा आमदार म्हणून मी गंभीर आहे. आपण लढू, तुम्हाला जागा करण्यासाठी आलोय, तुमच्यामध्ये उमेद भरण्यासाठी आलोय. ज्याला या यात्रेच्या निमित्तानं जे जे जमेल, ज्याला पाणी देता येईल पाणी द्या, ज्याला भाकरी देता येईल भाकरी द्या, ज्याचं वय झालं असेल त्यांनी 4 पाऊल चाला आणि जो तरुण असेल त्याला 4 किलोमीटर चाला. पण ही यात्रा शासनाला धडकी भरवणारी, या दुष्काळी भागाला जागृत करणारी, पाणी खेचून आणणारी, इथल्या प्रत्येक माणसाच्या मनामनामध्ये हा फक्त येणारा एकच उन्हाळा, त्यानंतरच्या दिवाळीमध्ये आपल्या शेत शिवारामध्ये पाणी असलं पाहिजे. याच तीव्रतेनं मी ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगेन, संख्या किती कमी जास्त असेल, पण आपण सगळ्यांनी जागरूकपणे या विषयानं, आता खूप झालं, निवडणुकीसाठी दुसरे मुद्दे काढा, निवडणुकासाठी विकासाचे दुसरे मार्ग शोधा, पण आता आम्ही या विषयावरती निवडणूक लढू देणार नाही. मित्रांनो, पुढे भविष्यामध्ये मी आमदार असेल नसेल, कारण माझं वय आता 60 आहे, मी आमदारकी संपायला 65 येईल, परंतु मिळालेली एक आमदारकी असेना, या आमदारकीमध्ये आपण या नीरा देवधरचं पाणी या दुष्काळी भागातल्या माय माऊलीला आनंद देऊन जाईल, त्यांच्या डोळ्यामध्ये एक चेतना येऊन जाईल. भविष्यामध्ये ही जी लहान मुलं आहेत त्यांची उद्याची पहाट, उद्याची सकाळ ही आनंदाची जावी. आपले बंधुभाव मुलं बाळ जी देशोधडीला गेलेले आहेत त्यांना ज्या यातना होत आहेत, लग्न झाले तरी बायकोला सोडून तिथं खोली घरदार मिळत नाही. आई वडिलाला सोडताना, गाव सोडताना इथला दगड धोंडा ओढा ह्या सगळ्या वर्षी आपला लहानपणापासून जीव बसलेला असतो. आणि हे सगळं सोडून या पाण्यासाठी ही सगळी गावं ज्या वेळेला पुणे, मुंबई, वसई अनेक रकाम काय वाटेल ते रिक्षा, त्याही मुलांच्या आशा अपेक्षा आहे. आणि म्हणून अनेक प्रयत्न केले मी या दुष्काळी भागामध्ये पाझर तलावाचं साठवण तलावामध्ये रूपांतर करायचं, पण गेल्या 4 वर्षामध्ये पाऊसच नाही. कसा तरी कोथळ्याचा तलाव भरतो, भामचा भरत नाही, गिरवीचा भरत नाही, गारवाडचा नाताचा भरत नाही, बाका चौडीचा भरत नाही, अस्वलदराचा भरत नाही, रेड्याचा 1 नंबरचा भरत नाही, असे अनेक फॉरेस्टचा सुळेवाडीचा भरला नाही. यावर्षी निसर्गानं थोडं आपल्यावरती कृपा केलेली आहे आणि पाऊस आपल्याला उन्हाळ्यामध्ये थोडा चांगल्या पद्धतीचा पडलेला आहे. पण मित्रांनो, पिढ्यान पिढ्या हा दुष्काळी भाग, इथं झाडे उगवत नाही तर पाऊस कसा पडणार? आपल्या दारामध्ये फळाची फुलाची झाडं नाहीत, आजही येड्या बाबळे आहे. आणि किती दिवस हा संघर्ष? कुणी ना कुणीतरी परमेश्वर शेवटी येतच असतो. हक्कानं, अधिकारानं, ताकदीनं एकत्र येऊन लढूया आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये ही लढाई जिंकूया, आपल्या शेत शिवारामध्ये पाणी आणूया. या विचारानं आपण सगळेजण आपल्याला जे जे करता येईल ते करूया. दर महिन्याला मी तुम्हाला बोलवत जाईन. आपण इथं या निरा देवधरच्या विषयानं मिटिंग घेऊ. सरकारनं काय काय केलेलं आहे आणि काय करावं लागणार आहे. पण मला वाटतंय की कोणत्याही परिस्थितीमध्ये सरकारला आता आम्हाला थांबवता येणार नाही आणि थांबवण्याचा प्रयत्न केला तरी आम्ही थांबणार नाही. म्हणून आपली जिद्द ठेवूया, आपली लढण्याची उमेद ठेवूया. याच भागात संताजी घोरपडे, मकाजी देवकाते, बाबुराव पवार यांचं 60,000चं घोडदळ होतं आणि औरंगजेबाच्या तंबूवरती ते अचानक जाऊन हल्ला करायचे आणि पुन्हा आपली राजदरा असेल, संभाजी बाबा दरा असेल, अस्वल दरा असेल, अनेक दऱ्यामध्ये हे घोडदळ लपून बसायचं आणि रात्रीच्या वेळी ते हल्ले करायचे. हा लढाऊ भाग आहे. इथला माणूस कणखर आहे, काटक आहे. तो या निसर्गाच्या विरोधात सुद्धा तेवढ्याच ताठपणानं उभा राहिलेला आहे. आपलं अस्तित्व टिकवून आहे. पूर्वजांनी केलेला हा संघर्ष हा आपला वारसा आहे आणि हाच वारसा घेऊन आपण सुद्धा दोन हात करावे लागले तरी करूया. कुणापुढं भीक न मागता आपल्या हक्काचा आहे, अधिकाराचा आहे. आपलं पाणी त्या ठिकाणी संरक्षित आहे. 30 वर्षापासून त्या धरणामध्ये आपल्या नावाचा सातबारा त्या ठिकाणी लिहून ठेवलेला आहे. परंतु काही उद्देशानं हे कॅनॉल काढले गेले नाहीत. हे कॅनॉल किंवा ही पाईपलाईन आपल्याला येणाऱ्या वर्षभरामध्ये, म्हणजे तुमच्या इथं तर ती 7-8 महिन्यातच आली पाहिजे. शिंगोर्णीला जायला तिला लागेल 1.5 वर्ष, पण या भागामध्ये 100 दिवसानंतर टेंडर काढल्यानंतर आपल्याला पाणी पुढच्या वर्षी सुद्धा मिळायला हरकत नाही. इतक्या ताकदीनं आपण लढूया, उभं राहूया. तुम्ही एवढी दुपारची वेळ असताना सुद्धा संपूर्ण गावाने या ठिकाणी आमची ऊर्जा वाढवली, फुलांचा वर्षाव केला, आम्हाला लढण्याचं बळ दिलं आणि जवळजवळ गावाच्या शिवेवरती आम्हाला वाजवत नाचत अगदी वयोवृद्ध आजोबा सुद्धा त्याच तोलानं अगदी पाय वडत नव्हता तरी सुद्धा त्यांचा पाय थांबत नव्हता. आपण सर्वांनी आमचं स्वागत केलं. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि आपण इथलं जेवणाचा याचा कार्यक्रम झाल्यानंतर बांध पर्यंत आपण सगळ्यांनी यायचं आहे.
कुणी यामध्ये मागे राहू नका. हे काम आपल्या सगळ्यांचं आहे, आपल्या जीवाचा आहे, जिव्हाळ्याचा आहे, आपल्या भविष्याचा आहे, आपल्या पोटापाण्याचा आहे, प्रपंचाचा आहे. एक तास दिला, 2 तास दिला म्हणजे काय आपलं फार मोठं नुकसान होत नाही. आणि तेवढा वेळ जर आपण देत नसू तर मग तुमच्यासाठी लढणार कोण? बबन आबांचं वय बघा, चालता येत नाही, पण तसंच पाय ओढत बबन आबा सुद्धा इथं पोचले. म्हणजे प्रत्येकाला ती भावना झाली पाहिजे की हे आणायचं आहे, आता थांबायचं नाही, कोणत्याही परिस्थितीमध्ये 8 महिन्यामध्ये पाणी आणायचं आहे. हीच भूमिका घेऊन आपण लढू, जिंकू आणि नक्की आपलं शेत शिवार हिरवगार करू. याही डोंगर दऱ्यामध्ये या बागा फुललेल्या आपल्याला पाहायच्या आहेत आणि ते माझं स्वप्न आहे. एवढंच या प्रसंगानं सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
Fiverr. Find the right freelance service right away. So that's how they're growing so fast.
Yeah, I imagine they had way more employees than we do.
I mean, look at the number of projects.
Look at that frozen yogurt tap.
Digital marketing, AI experts, web design.
Raspberry mocha swirl. Unbelievable.
Should we try that?
I wish. I can't really digest dairy.
Grow your business with freelancers. Fiverr.
नमस्कार, मैं रवीश कुमार। संविधान को लेकर राज्यसभा और लोकसभा में खूब बहस हुई, लेकिन किसी एक भाषण में सरकार ने आज की किसी कमी को स्वीकार किया, आश्वासन दिया कि अगर संविधान का किसी भी स्तर पर पालन नहीं हो रहा है, संवैधानिक संस्थाओं का दुरुपयोग हो रहा है, तो हम उसे देखेंगे और भरोसा देते हैं कि आगे से ऐसा नहीं होने देंगे। क्या आपने प्रधानमंत्री मोदी से लेकर सरकार के मंत्रियों के भाषण में ऐसा कुछ सुना? सिवाय इसके कि हम संविधान के रक्षक हैं, तो कैसे रक्षक हैं? विपक्ष ने आज संविधान को लेकर कितनी चुनौतियां गिना दी। चुनाव आयोग की हालत से लेकर प्रदर्शनों में हिस्सा लेने वाले युवाओं की गिरफ्तारी से लेकर।